आ या महाराष्ट्रात हे सरकार आल्यापासून सातत्यानं छत्रपती शिवरायांचा अवमान केला जातो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं सगळ्यात आधी तर सुरुवात या राज्याचे राज्यपाल होते कोश्यारी त्यांनी सुरुवात केली होती आता ज्या पद्धतीनं कोरडकरांनी इंद्रजित सावंतांना फोन करून छत्रपती शिवरायाविषयीचं जे वक्तव्य वापरलं अतिशय निषेधारी आहे राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवरायांच्या विषयी जे जे आग्र्याची सुटका असेल त्याच्याविषयी जे जे वक्तव्य केलं ते हा छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा अपमान आहे आणि अशा प्रकारे एकीकडे अब अबू आझमीचा निषेध हे सत्ताधारी करतात तो आम्हीही केलेला आहे पण एकीकडं कोरडकर आणि सोलापूरकर जे छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्याला पाठीशी सरकार घालतंय आहे त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाही त्यांना अटक करत नाही आमच्याकडे माहिती त्यांना उलट संरक्षण दिलेलं आहे पुणे महापालिकेनं तर सोलापूरकरांना सांस्कृतिक विभागाची ती कोणती समिती त्याच्यावर एक सदस्य म्हणून नेमलेला आहे आणि हे सरकार दुटोंडी सरकार आहे हे सरकार ज्या पद्धतीनं काल त्या अबू आझमीचा आलं अबू आझमीनं कशासाठी केलं एक संभाजीनगरच्या माझी खासदारानं सांगितलं की याचे जागेचे लपडे अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी हा भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यावरच काम करतो असं आम्ही नाही म्हटलं एमआयएमच्या एका खासदारांनी म्हटलं आहे आणि म्हणून हे सरकार दुटप्पी आहे कोरटकरांवर कारवाई करत नाही सोलापूरकरांवर कारवाई करत नाही याचाच अर्थ छत्रपतीचा अवमान करण्यासाठी मूक संमती या सरकारची आहे सर राजीनामा मला असं वाटतं या सगळ्या विषय आज एक दुसरे मंत्री मोरे गोरे नावाचे मंत्री जयकुमार गोरे यांनी एका भगिनीला अश्लील प्रकारचे फोटो पाठवल्याचा सुद्धा विषय समोर आलेला आहे एकीकडे राज्यमंत्री बलात्कार शांततेत झाला म्हणतात एकीकडे जयरावल सार जयकुमार रावल सारख्या मंत्र्यांनी राष्ट्रपती राहिलेला प्रतिभादायी पाटलांची जमीन हडपली होती असे सगळे विषय समोर येतात हे विषय आम्ही सभागृहात निश्चित सरकारच्या समोर मांडतो